नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींचे खूप स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत शेवग्याची मस्त अशी मसालेदार भाजी. ही भाजी खूप टेस्टी होते. तुम्ही ही भाजी चपाती, भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकता. त्यासाठी मी ते पावशेर अशा शेंगा घेतलेल्या आहेत. त्या छान अशा कट करून त्या थोड्याशा छिलून घेतलेल्या आहेत. वरचं जे साल असतं ते असं साल काढून घेतलेलं आहे. हे आपल्याला तो उकडायला ठेवायचं आहे. शेंगा उकडायला ठेवायच्या अगोदर त्यात थोडंसं मीठ, एक पाव चमचा आणि अगदी थोडीशी हळद हे टाकून आपण शेंगा उकडून घ्यायच्या, कारण यामुळे शेंगा खूप लवकर उकडतात आणि छान टेस्ट येते. शेंगा ज्या आहेत ते एकदम छान मध्ये मीठ लागल्यामुळे खूप छान चवीला लागतात. यामध्ये पाणी घालून आता हे गॅसवर आपल्याला उकडून घ्यायचे आहे. इथे मी गॅस चालू करून त्यावर एक जाळी ठेवून घेतलेली आहे. त्यावर मस्त अशी खोबऱ्याची वाटी आपल्याला छानशी भाजून घ्यायची. खोबरं हे अशा मस्त जाळावर भाजून घ्यायचं, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. खोबरं एकदम छान असं भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता त्यातून तेल निघायला लागलेलं आहे. अशा पद्धतीने छान खोबरं हे असे भाजून घेतले. इथे गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. त्यातच मी थोडासा कांदा भाजून घेणार आहे भाजीसाठी. इथे कांदा थोडासा भाजलेला आहे, त्यातच थोडंसं तेल टाकून हा कांदा कांदा भाजतोय यामध्ये थोडासा लसण आणि थोडंसं एक अर्धा इंच अद्रक टाकून त्या कांद्यासोबत छान असं परतून घ्यायचं. ते कांदा, लसण आणि अद्रक छान परतून झाल्यावर यामध्येच आपल्याला मुठभर कोथिंबीर टाकून या तेलामध्ये त्या कोथिंबीरला पण छान असं परतून घ्यायचं. येथे कांदा, कोथिंबीर सर्व साहित्य एकदम छान असं परतून झालेलं आहे. गॅस बंद करून हे थोडंसं थंड व्हायला ठेवायचं. हे वाटण थंड होऊस तर आपल्याला खोबऱ्याचे बारीक असे काप करून घ्यायचे मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी. मसाला छान असा थंड झालेला आहे. याचबरोबर मी दोन चमचे हे शेंगदाणे भाजलेले घेतलेले आहेत. हे शेंगदाणे पण यात टाकून आपण हे मिक्सरला वाटण वाटून घ्यायचं. फोडणी टाकण्यासाठी ती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यातच मी तेलातल्या पळीने यात तीन पळी तेल टाकून घेणार आहे. तेल एकदम छान असं गरम झालंय. यातच आपण बारीक करून घेतलेला जो मसाला वाटण वाटून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं. वाटण हे तेलामध्ये छान असं छान फ्राय व्हायला लागलेलं आहे, एकदम भाजत आले. यातच मी आता काही सुके मसाले टाकून घेणार आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा हा किचन किंग मसाला घेतला आहे, घरचा एक चमचा काळं तिखट, हे पाव चमचा जे धने पावडर घेतलेला आहे, एक छोटा चमचा लाल तिखट, एक ते दीड चमचा धने पावडर घेतलेला आहे आणि एक पाव चमचा हळद घेतली. सर्व मसाले या वाटणामध्ये घालून याच्यासोबत याला पण छान असं फ्राय करून घ्यायचं, कारण या मसाल्यामध्ये छान याला फ्राय केलं हे मसाले एकदम छान असे फ्राय होतात आणि भाजीची चव हे खूप छान येते. मसाले छान असे तेलात फ्राय व्हायला लागलेत. यातच मी अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकून हे मसाले छान असं आपल्याला शिजवून घ्यायचे. त्या दोन तीन चमचे पाण्यामध्ये तेल सुटूस्तवर याला छान असं शिजवून घ्यायचं. तिथे मसाले एकदम छान असे शिजले, तुम्ही बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे आजूबाजूने. मस्त हे मसाले शिजल्याच्या नंतर आता आपण शिजवून घेतलेल्या शेंगा ज्या आहेत त्या यामध्ये टाकायच्या आणि मिक्स करून घ्यायच्या.
ते छान शेंगा ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं, कारण मसाला हा पूर्ण शेंगाला लागला पाहिजे. मसाला हा सर्व शेंगाला लागला किती छान दिसायला लागला, तुम्ही बघू शकता. ही भाजी सुकी पण अशी एकदम छान लागते खाण्यासाठी. यामध्ये मी शेंगा उकडून घेतलेलं थोडंसं पाणी राहिलं होतं ते पण यात टाकून घ्यायचं. आणि वरतून रस्सा वाढवण्यासाठी हे गरम पाणी टाकायचं. भाजी जेव्हा आपण मसाल्याच्या कुठल्याही भाज्या करतो त्यावेळेस नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा, कारण गरम पाणी टाकल्यामुळे मसाल्याचा तवंग एकदम छान असा वर येतो आणि भाजी दिसायला पण खूप छान दिसते, एकदम मस्त तरीदार. इथे मी मला जेवढी हवी होती तेवढी ग्रेव्हीसाठी मी पाणी टाकून घेतलेलं आहे. यातच आता आपल्याला थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. मीठ अगोदर पण टाकलेलं होतं त्यामुळे आता एकदम थोडंसं मीठ टाकायचं. आणि या भाजीला अगदी पाच मिनिट असं छान बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. इथे आपली भाजी एकदम छान अशी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकताय काय मस्त तरी आलेली आहे भाजीवर. ही भाजी जी आहे एकदम गरम गरम भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, अगदी कशासोबत ती खाल्ली ना तर बोटं चाटून खाईल, इतकी छान ही टेस्ट लागते या भाजीची. यात आता मस्त अशी हिरवीगार वरतून कोथिंबीर टाकायची आणि मस्त गरमागरम भाजी ही जेवणासाठी सर्व करून घ्यायची. तुम्हाला जर ही शेवग्याच्या शेंगाची भाजी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.